हाय मैत्रिणींनो, सुपी भगर बनवणार आहोत. त्यासाठी पाणी उकळत ठेवलेलं आहे. सोपी पद्धत आहे. एक छोटी वाटी भगर भगर घेतला आहे, पाऊण वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, दोन मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला जास्त हव्या असतील तर अजून दोन टाका, छान तिखट होईल अजून. या तिखट दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण आमटी आणि भगर भात हा वेगवेगळा करत असतो, परंतु ह्या पद्धतीने जर केली भगर तर आपल्याला त्या दोघी गोष्टींचा आनंद मिळेल. तर चला करूया. आधी आपण भगर धुवून घेऊया. एका बाउलमध्ये मी भगर घेतलेली आहे, पाणी टाकलेलं आहे. आता वरचं पाणी काढून घेणार आहे आणि पुन्हा दुसरं पाणी टाकून घेणार आहे. हे आपलं पाणी उकळलं आहे आधीवालं, तर आता पाणी बदलवून घेतलं आहे आणि रोळून धुणार आहे. याला रो रोळणे असं म्हणतात. या पद्धतीनेच आपल्याला भगर धुवायची आहे पूर्णपणे सगळी, आणि जे खालचं राहील ते आपल्याला घ्यायचं नाही आहे, टाकून द्यायचं अगदीच खालचं, कारण की त्यात खडे असू शकतात त्यामुळे. तर आता या पद्धतीने मी रोळत आहे. अर्ध झाल्यावर थोडं भांडं तिरपं करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण घोळून घेणार आहोत. व्यवस्थित हळूहळू वरचंच आपल्याला घ्यायचं आहे, अगदी खालचं घ्यायचं नाही आहे.
हे अगदीच खालचं घ्यायचं नाही आहे, तर हे आपण घेऊन घेणार आहोत. हे घ्यायचं नाही आहे, फेकून देणार.
आता ही भगर धुतली गेली आहे. तुम्हाला हव्या असल्यास दोन मिरच्या अजून ॲड करा यात.
ही धुतलेली भगर, शेंगदाण्याचा कूट, मिरची कापून घेतली आणि थोडं जिरं घेतलं आहे, तूप टाकलेलं आहे, जिरं, मिरची
मिरची छान फ्राय करून घ्यायची आहे. आता यात धुतलेली ही छान भगर टाकायची आहे आणि तीही छान भाजून घ्यायची आहे, छान फ्राय करून घ्यायची आहे यात. ह्या फोडणीचा खूपच खमंग आणि सुंदर सुगंध येत आहे.
गरम पाणी, व्यवस्थित गरम पाणी घालून घ्यायचं आहे, कारण आपली ही सुपी भगर आहे
म्हणून आपण पाणी जास्त घालणार आहोत. पाणी आपलं ऑलरेडी छानच उकळलेलं आहे, म्हणून आता शेंगदाण्याचं कूट घालून घेत आहे.
मीठ स्वादानुसार,
आता व्यवस्थित उकळू द्यायची आहे भगर, छान खळखळ आणि शिजू द्यायची आहे.
बघू शकताय भगर खूप छान उकळलेली आहे, शिजलेली आहे, झालेली आहे.
तुम्ही यात आमसूल किंवा चिंच टाकू शकता, साखरही टाकू शकता थोडी, त्याच्यानेही टेस्ट वाढते आणि सुंदर लागते. तर आता आपली ही भगर बिलकुल रेडी आहे खाण्यासाठी. सुपी भगर तुम्हीही बनवा.
आपण आमटी आणि भगर वेगवेगळे करतो, तर त्याची ही भगर केल्यावर गरज लागत नाही. आपली भगर पण शिजली आहे आणि तिला आमटीही आलेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर ही खूप सुंदर आणि टेस्टी लागते, तुम्हीही जरूर करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर करा. तर आपली ही सुपी भगर बिलकुल रेडी आहे खाण्यासाठी. शिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. आपण सर्व करूया.
सुपी भगर असं मस्त बाउलमध्ये घ्यायची आहे, गरम गरम त्यात तूप टाकायचं आहे आणि मस्तपैकी खाऊन घ्यायची आहे. खूप टेस्टी आणि सुंदर लागते, तुम्हाला जरूर आवडेल, तुम्ही जरूर करा. सगळ्यांना शिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बघत राहा नवीन नवीन रेसिपीज.